आहे का अंमळनेर? मग खोटं बोलताय? आहे का अंमळनेर तिथे?
मी आर डी सीना बोललो होतो.
चिवत्या बनवता का रे? हा, पगार फुकटचा घेता का?
बनवा बनवी बनवा बनवी चालू आहे, बनवा बनवी.
हा, फटका देईल नाटकं केले तर जास्त. त्याला रिकामा भावनिक खेळवतात. पगार घ्यायला पाहिजे तुम्हाला लवाडांना. त्याला जी आर काढत तुम्हाला पत्र दिलं तर आधी उठायला बसता इथे. हा, पगार घेता तुम्ही काय नाही?
पत्र दिलं ना आधी, आधी पत्र दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे ना हे.
आज आजच्या अंगावर पत्र आहे, सगळ्यांना सांगितलं, पुरा तालुक्याला माहिती आहे.
साहेब साहेब जर प्रशासनाला माहिती तर पोलीस बंदोबस्त कसं होते? प्रशासनाला माहिती असल्याशिवाय पोलीस बंदोबस्ताला
मग ऐकून घ्या,
तुम्ही आताशी जी आर
प्रशासनाला माहित असल्याशिवाय
हो ऐका, आता आल्यावर द्यायचं नाही का माहिती तुम्हाला? आता आल्यावर मग अंमळनेर खोटं का बोलतो?
आताशी जी आर
अंमळनेर आहे का तिथे? आहे का अंमळनेर?
प्रशासनाला माहित असल्याशिवाय पोलीस असतात का?
खालच्या पाच बाबीमध्ये आंबा वरच्या तेरा मध्ये नाही.
अरे चिवत्या बनवायचे कामं करता झाले फक्त.
नाही, आम्ही टाकले विषय सर. हे बनवा बनवी चालणार नाही, आपलं पत्र आहे.
अंमळनेर तालुका नाहीये
हे बनवा बनवी आहे.
त्याच्यामध्ये.
सुरुवातीला चारच तालुके जाहीर झाले.
चार
अरे एक बापू बाबा, एक तालुका नाही तर नाही, आणि दोन वस्तुनिष्ठ पंचनामे पण नाहीये.
पंचनामे एक्झॅक्ट.
दोन्ही गोष्टीवर त्यांनी झाले शेतकऱ्यांना
हा, ही प्रशासनाची चूक आहे, हा बेस आहे आता.
झाले. महादूर चौदांना ताई दादा यांना फटके दिले पाहिजे. हम्म. चिवत्या बनवायचा कार्यक्रम आहे हा सगळा. नाही नाही त्यांनी खुशाल, त्यांनी खुशाल कलम कसं आहे की अवलाद आहे माधुरचोत, त्याच्यामध्ये टाकला असतं पहिल्या मध्ये काय फरक पडले असते?
आम्ही
भावनांशी खेळणाऱ्या प्रशासनाचा भावनाची खेळणार पापी झाले तुम्ही, पापी भोगतीच झाले. हा, महादूरचोत तिकडे दोनशे त्रेपन्न तालुका टाकले तर आम्हाला टाकला असं मिळाले असते का? हा, पंचनामे करायचे लाज वाटतं का तुम्हाला?
कृषी खातं,
सतराशे वर नुकसान झालंय का? सतराशे अंमळनेर तालुक्यात गेलो, सतराशे पंधराशे शहाऐंशी.
पंधराशे शहाऐंशी पंधराशे शहाऐंशी ऑगस्टमध्ये दोन मंडळात अतिवृष्टी झाली सर. मारोडला एकशे वीस लिटर पाणी पडलं एका दिवशी, तरी काही पाचशे लोकांनी.
कृषी खातं आणि तुमचं खातं काहीच काम करत नाही.
सरकार सरकारचा निर्णय होईल तेव्हा होईल, पण तुमचं काम करा ना तुम्ही.
आणि एकदम मोठा खंड होता साहेब.
अरे तुम्ही शेतकऱ्याचे पोर आहे रे. हा, अधिकारी झाले का लगेच तुम्ही इंग्रजांची अवलाद झाली का?
सर, त्या मारोड मंडळामध्ये नव्वद टक्के मक्याला दाणे नाही सर, दाणे लागले नाही.
हा, थोडं काही माणुसकी ठेवली पाहिजे ना. पंचनामे बैठक घेऊन लावले असते, केले असते, काय मिळालं असतं?
तरी पंचनामे
पडून राहिले असतं, काय झालं?
आम्ही ते बातमी दिली ना, नऊ एकरमध्ये एक दाणा नाही.
नाही या पॅकेजमध्ये. उद्या आपण एस डी आर एफ, उद्याचे मदत पुनर्वसनाचे जे काही छोटे छोटे तुकडे मिळाले असते उशिरा काढून तो आपण संस्थेशी जोडू. आणि आता संस्थेचं पुनर्गठन फक्त सहकारच करतोय, माधुरचोत खाजगी बँका नॅशनल बँक करत नाही. शिव्या का बरं येतात साहेब?
थोडक्यात
यासाठी आता हे आमचे संस्कार नाही, पण त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आज. काय परिस्थिती आज? आपत्ती व्यवस्थापन मंत्र्याचा तालुका, हा काय तालुका त्या समावेश नाही त्याच्यामध्ये. भरडले नाही का? ऐकून घ्या, हाडाचे शेतकरी, राजकारण करायचं काही नाही. भरडले नाही का शेतकरी? का साहेब उत्पन्न चांगलं आलंय शेतकऱ्यांचा आवाज व्यवस्थित उत्पन्न येईल चांगलं आहे. तुम्ही सांगा, आम्ही थांबून जाऊ, आम्ही आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
हा, आम्ही सांगा बरं.
आम्ही जर राजकारण करत आम्हाला लक्षात आणून द्या की नाही दादा उत्पन्न चांगले आले, सगळ्यांना यील्ड चांगली बसलेली आहे, मका ज्वारी कापूस दहा बारा क्विंटल आला आहे, तुम्ही चुकीचं राजकारण करता, आम्हाला सांगा, आम्ही माफी मागतो तुमची.
मग वास्तव आहे ना, तुम्ही का बरं करत नाही हो?
दोन दोन क्विंटल दोन क्विंटल बी कापूस नाही.
उत्पन्न शून्य आहे साहेब.
काय पूर्ण एका वेळेमध्ये खलास झाले सर.
काही येत नाही.
हा, तुम्ही कोणत्या विषयात चला.
संदर्भातला आक्रोश मोर्चाची मागणी आणि ब आता आता येऊन घ्या, पंचनामे करा, ते संख्या वाढवा, म्हणजे किमान दोन चार पाच वर्षांनी जी मदत मिळणार आहे आमचे पोरं शेतकरी चांगल्या ठिकाणी पोरांचं काम होईल.
हे तुमचं निवेदन आहे ना लगेच काढतो.
ते करा ते पंचनामे करा ते.